नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानं नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोनसाखळी चोरी करणारे आरोपी यांच्यावर लक्ष ठेवून त्यांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार नितीन भामरे, समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली होती. तत्काळ पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता दोघाही संशयितांनी दोन गुन्ह्यांची कबुली दिली. या संपूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी तब्बल दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, अविनाश देवरे, संदीप पवार, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, युवराज सहाने तसंच आदी कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडली. याबाबत अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक पंडित आहिरे यांनी दिली आहे.
काल दिनांक एक मे रोजी सायंकाळी आमच्या डी बी पथकातील पोलीस अंमलदार भांबरे आणि वाजे यांना गोपनीय बातमीच्या आधारावरती सिन्नर फाटा या ठिकाणी सिटी बस लिंक स्टॉपच्या शंकर मंदिराजवळ दोन संशयित इसम असल्याची माहिती मिळताच ते त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी त्यांना त्यांच्याकडे थोडीफार चौकशी केली. त्यांना जास्त संशयास्पद प्रकार आढळून आल्याने त्यांनी माननीय या पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे वरिष्ठ अधिकारी माननीय श्रीयुत आपले सूर्यवंशी सर व डी बी स्टाफ तसेच आम्ही स्वतः त्या नमूद ठिकाणी गेलेलो होतो. सदर इसमांची आम्ही चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली दोन पंचाच्या समक्ष. त्यातून जेल रोड परिसरात दोन चेन स्नॅचिंगच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. सदर आरोपी अटक करून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. या संबंध गुन्ह्याच्या तपासामध्ये नाशिक शहरचे पोलीस आयुक्त श्रीयुत संदीप कर्णिक साहेब, माननीय डी सी पी मॅडम, त्याचप्रमाणे ए सी पी सचिन बारी साहेब, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिकरोड पोलीस स्टेशन श्रीयुत गिरी साहेब व सर्व तपास पथकाचे अधिकारी अंमलदार, त्याचप्रमाणे नाशिकरोड पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे व या ठिकाणी नाशिकरोड पोलीस स्टेशनतर्फे दोन चेन स्नॅचिंग ह्या हे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत.
यांच्यावर आधीचे काही आहे का गुन्हे आहे?
यांच्यावर आधीचे आपण तपासामध्ये गुन्हे नाहीत असं अद्याप आत्तापर्यंतच्या तपासामध्ये मिळून आलेलं आहे. जर यापूर् पुढील तपासामध्ये जर काही निष्पन्न झालं तर आपल्याला योग्य रीतीने ते कळवण्यात येईल.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.